तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
पश्चिम बंगालमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अमानुष अत्याचार व हिंसेने संपूर्ण देशात खळबळ निर्माण झाली आहे. तर मुर्शिदाबाद येथे झालेल्या अत्याचाराबाबत सोशल मीडिया आणि प्रसार माध्यमातून प्रसारित झालेल्या पोस्टवरून या हिंसाचाराची तीव्रता आणि अत्याचार बघता समस्त हिंदू धर्मियांच्या भावना तीव्र होत आहेत. गेल्या दहा वर्षांपासून बांगलादेशमधून बंगालमध्ये काही कट्टरपंथी घुसखोरांच्या माध्यमातून अस्थिरता निर्माण केली जात आहे. या घटनेला पायबंद घालण्यासाठी पश्चिम बंगाल राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी युवा हिंदू प्रतिष्ठानच्या वतीने उपविभागीय अधिकारी खामगाव यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता खामगाववरून शेख अजीज शेख मोहम्मद.
वक्फ बोर्डाच्या नावावर जो काही तिथे जनक्षोभ उभळ उसळला, तर त्यातून हिंदू लोकांवर अमानुष अत्याचार करण्यात आले. तर हे अत्याचार मोठ्या माणसांपर्यंत सीमित नसून लहान सहा ते आठ वर्षाच्या मुलांना सुद्धा तिथे सोडण्यात आलेलं नाही. म्हणजे यावरून या अत्याचाराची दाहकता सर्व हिंदू धर्म बांधवांना लक्षात येते आणि याचाच जनक्षोभ सध्या हिंदू धर्म बांधवांमध्ये उसळत आहे. तर यामध्ये इतक्यावर थांबले नाही, तर प्रत्येक हिंदूंच्या घरावर शाईने विशिष्ट प्रकारचे निशाण करून त्याला टार्गेट करण्यात आलं. इतक्यावरही नाही, तर भारतीय फौजमध्ये सुशांत मंडेला सुशांत मंडेला हा जो फौजी जवान होता त्याच्या घरात सुद्धा जाऊन नासधूस करण्यात आली, जाळपोळ करण्यात आली. इतकंच नव्हे तर त्याची वर्दी सुद्धा फाडण्यात आली. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हे आहे की ह्या ज्या काही कट्टरपंथी शक्त्या आहेत, तर ह्या नुसतं हिंदू धर्म बांधवांपर्यंत नाही, तर देश सेवेचं रक्षण करण्यासाठी जे जवान अहोरात्र रक्ताचं पाणी करतात, स्वतःचा जीव देतात, तर अशा जवानांपर्यंत सुद्धा हे कट्टरपंथी पोहोचत आहे. आणि नुकताच आठ एप्रिलच्या ज्या अत्याचाराच्या घटना झालेल्या आहेत, तर बी एस एफ केंद्र सरकारने जी बी एस एफ टीम तिथे पाठवली आहे, तर बी एस एफचा सर्च रिपोर्ट आहे की त्यामध्ये बांगलादेशातून कट्टरपंथीयांकडनं ही मदत मिळवल्या गेली. यावर बी एस एफ चांगल्या प्रकारे तिथे काम करत आहे. आणि जे हिंदू, म्हणजे आता शंका ही पण निर्माण होत आहे की हिंदू तेथून पळून गेले की पळवून लावले. तिथची जी राजकीय व्यवस्था आहे तिथची जी राजकीय व्यवस्था आहे, जे काही प्रशासन आहे, तर ते गेल्या काही वर्षांपासून कोण्या एका विशिष्ट शक्त्यांना पाठबळ तर नाही देत, त्याचा हा परिणाम तर नाही. तर असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. पण आता प्रश्न मागचे उपस्थित करून काही फायदा नाही आहे. पण हा जो पलायन करून गेलेला किंवा पळून गेलेला हिंदू धर्म बांधव आहे, मागे आपण बघतो काश्मीरमधून हिंदूंचा नरसंहार झाला, काश्मीर पंडितांच्या हत्या झाल्या, तर त्या धर्तीवर पश्चिम बंगालमध्ये सुद्धा याचाच एक षडयंत्र म्हणून इथं ट्रायल तर नाही घेतला जात, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. तर सांगण्यात तात्पर्य हेच आहे की या ज्या काही घटना घडत आहे भारतामध्ये, तर या हिंदूंवर जे अत्याचार होत आहे, तर हे अत्याचार थांबले पाहिजे. आणि पश्चिम बंगालमधून पळून गेलेला किंवा ज्यांनी स्थलांतर केलेला भीतीपोटी त्या आज येऊ इच्छित नाही, तर अशा हिंदूंना तेथे सुरक्षितता मिळावी, त्यांचे संरक्षण व्हावे आणि परत त्यांचे पुनर्वसन सुद्धा व्हावे. पुनर्वसन म्हणजे आज जे काही त्यांना टार्गेट करण्यात आलेलं आहे, त्यांची घरं उद्ध्वस्त झालेली आहे, त्यांचा संसार उघड्यावर पडलेला आहे, मोलमजूर वर्ग आहे, तर त्यांचं पुनर्वसन हे केंद्र शासनानं त्याचा गंभीरपणे विचार करावा. आणि या, या सर्व अत्याचारांचा निषेध करण्यासाठी युवा हिंदू प्रतिष्ठानच्या माध्यमातून तेथे राष्ट्रपती शासन लव राष्ट्रपती शासन लवकरात लवकर लावण्यात यावे ही मागणी युवा हिंदू प्रतिष्ठान आणि हिंदू बांधवांकडनं.
तर तुम्ही जाऊन कधी बघितलं तर परिस्थिती इतकी भीषण झालेली आहे की हिंदू तिथं पलायन करतोय. आणि ज्या मुर्शिदाबादमध्ये तिथं हिंदूंचे हाल हाल करून त्यांच्यावर अत्याचार होत आहेत, त्या मुर्शिदाबादचा जे लोकसभेचा सांसद आहे, लोकसभेचा खासदार आहे युसुफ पठाण, ज्याला आपण डोक्यावर घेऊन नाचलं, तो भारतीय क्रिकेट संघामध्ये खेळलेला आहे, तो भाडखाऊ तिथं चहाचा आनंद घेतोय, पण हिंदूंवर झालेल्या अत्याचारबद्दल एक सुद्धा बोलत नाही. मला सगळ्यात पहिला प्रश्न या अत्याचाराच्या पलीकडं सगळ्यात प-, पहिला प्रश्न जे अतिसहिष्णू व सेक्युलरिझमच्या नावाखाली हिंदू हिंदू करत धर्म सर्व धर्म समभावाची भाषा परिभाषा करत असतात, त्या भाडखाऊंना माझा प्रश्न आहे की आता कुठं गेला तुमचा सर्व धर्म समभाव? तिथं हिंदू मारला जातोय, काश्मीरमधून हिंदू पलायन केलं, बंगालमधून पलायन करतोय, बांगलादेशमध्ये मार खातोय. अशा सगळ्या भीषण परिस्थितीमध्ये हिंदू हिंदूंच्या नावाखाली फक्त ना राजकारण करणारे व धर्माच्या नावाखाली म-, मलिदा खाणाऱ्या लोकांचा माझा प्रश्न आहे की हे तुमचं चाललेलं तरी काय? तुम्ही आतापर्यंत तिथं राष्ट्रपती राजवट लावून तिथल्या हिंदूंना द्यायचं काम होतं. तिथं चौदा पंधरा वर्षाचे जिहादी लांडे हे रस्त्यावर उतरतात, आई बहिणीची आबरू लुटतात आणि लुटत तर लुटत, पण तिथं घरं जाळले जात आहेत. आणि आता तर काल चक्क ते लोक म्हणतायत की तुम्ही आर्मी आहे तेव्हापर्यंत राज करा, तुम्हारा बाप बी एस एफ जाएगा उसके बाद में हम तुमको देख लेंगे. म्हणजे हे भारतात संवैधानिक मार्गाने हे कुठले पद्धती हे राबवत आहे, यांना कुठंतरी भारताला गजवाई हिंद करणं आहे, याच्या प्रक्रियेतून हे सगळं कार्य चाललेलं आहे. आताही वेळ गेलेला नाहीये, ते भारत सरकारने तिथं राष्ट्रपती राजवट लावावी. आणि माझा सर्वप्रथम सगळ्या हिंदूंना एक विनंती आहे आज या निवेदनाच्या माध्यमातून, जाती पाती पंथ भाषावाद प्रांतवाद सगळं विसरून लोकांनी आता तरी एकत्र यायची वेळ आहे, नाहीतर भविष्यात वेळ गेलेली असेल. कारण आपल्या हातातून तीन चार राज्य तर गेलेले आहे. पूर्वीला पाकिस्तान गेला, अफगाणिस्तान गेला, बांगलादेश गेला, आता उरलेला भारतही या गजवाई हिंदच्या नावाखाली यांच्या षडयंत्राखाली रोज सोचला जातोय. धन्यवाद. जय श्रीराम.